सांगवे येथील तरुणीने छेडछाडीला वैतागून केलेल्या आत्महत्या प्रकरणी तालुक्यातील महिलांनी एकत्र येऊन घटनेचा तीव्र निषेध केलाय. आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा देण्याचे शिरवळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केंद्रे यांना निवेदन देऊन योग्य कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
तो आतमध्येच असतो, त्याचा जामीन नाही होत आणि नव्वद दिवसानंतरही तो जामिनावर बाहेर यावा किंवा नाही.
हां.
येऊ नये याची तरतूद तुम्ही करावी ही आमची अपेक्षा आहे.
हा ऐका ना ताई, ऐका ना, येऊ नये यासाठी आम्ही आमची बाजू सक्षमपणे कोर्टात मांडायची असते, ती आम्ही मांडणार आणि त्यानंतर ती कोर्ट डिसिजन ठरणार.
बरं.
पण ही केस एवढी संवेदनशील आहे, यामध्ये कोर्ट त्याला सोडेल असं मला वाटत नाही, कारण एकदा कोर्टाने त्याला सोडलेलं होतं आणि
सोडूच नाही.
हम्म.
सोडल्यानंतर ही घटना दुर्दैवी घटना घडलेली आहे.
म्हणजे काही त्याच्यावर
त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा आश्वासित करतो की या प्रकरणामध्ये, याच नाही तर अशा बऱ्या सगळ्या गंभीर प्रकरणामध्ये आम्ही कोणत्याही आरोपीला पाठीशी घालायचं काही कारण नाही किंवा घालणारे नाही आणि यामध्ये गंभीर त्याला शिक्षा होईल, जशी शिक्षा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करीत असतो आणि ती आम्ही करणार.
बरं, आता हे झालं ते मुलाचं. आता परत असं मानसी हा विषय व्हायला नाही पाहिजे, असं
हम्म. हा?
परत अशी घटना घडू नये असं म्हणतात.
परत म्हणजे हा विषय परत व्हायला असं तुम्ही काय केलेलं आहे?
पर हा परत हा विषय होऊ नये यासाठी आम्ही पेट्रोलिंग वाढवतोय.
सगळे
शाळा कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी आम्ही शाळा कॉलेजमध्ये जाऊन समुपदेशन, जी मुली आहेत त्यांना पण आम्ही समुपदेशन करणार आहोत, प्रत्येक शाळेमध्ये जाऊन लेक्चर देणार आहोत.
केलं.
आणि शाळा सुटायचा आणि भरायचा जो टायमिंग असतो त्या टायमिंगमध्ये आम्ही त्या ठिकाणी पेट्रोलिंग आम्ही सुरू केलेली आहे आणि कंटिन्यू ती राहणार आहे.
कारण सर ऐका ना, अ, तुम्ही समुपदेशन करताय ते सोप्या पद्धतीने करत असाल बरोबर, पण एक दबदबा असतो पोलिसांचा की ज्याच्यामुळे मुली घाबरतात किंवा मुलं घाबरतात. हा पण थोडा एक प्लस पॉईंट असू शकतो तुमच्याकडं की तुम्ही अशा पद्धतीत पण बोला ना की आम्हाला कोण दिसलं तर आम्ही असं असं करू, पण त्यांच्या डोक्यात राहतं की अरे आपण हे करायला नाही
तुम्ही ह्या मुलीला दिलेलं होतं का?
नाही नाही, हे बघा, आम्ही ज्यावेळेस शाळा कॉलेजेसमध्ये मुलींना समुपदेशन करायला जातो त्यावेळेस आम्ही त्यांना सौम्य भाषेतही सांगतो, आम्ही त्यांना कठोर भाषेतही सांगतो आणि सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये कायदा काय सांगतो ही बाजू आम्ही त्यांच्या पुढं मांडत असतो.
पाहिजे. हां हां आम्ही तेच म्हणतो.
आणि यामुळं बऱ्याच प्रमाणात इम्पॅक्ट असा झालेला आहे की जे काही गलत मार्गाला लागलेल्या जे काही असतील व्यक्ती ते त्यांनी तिथं आवर घातलेला आहे.
आणि सर आता
कॉफी शॉप जर आहेत ना सर, कॉफी शॉपमध्ये तिथं पण जर मुलं मुली आली ना
हा
त्यांना सोळा दिवस तुम्ही अटक केलं, त्याच्यानंतर ते जामिनावर सुटला असणार आहे, जो गुन्हेगार आहे.
त्यांना बॅन करा ना, ते पण एक अ, मुद्दा होता आपला. कॉफी शॉपमध्ये जे मुलं मुली बसतात वगैरे ते पण बॅन करा ना की एवढ्या दिवसानंतर कॉफी शॉप नाही असलंच पाहिजे.
तर त्या मुलीला तसं समन वगैरे दिलं होतं की बाबा तिला
मुलीला
मुलीला काय
मुलीला असं सांगण्यात आलं होतं
काय
घाबरू नको असं?
की हिला ह्याला अटक केलेलं आहे किंवा तुझ्या सुरक्षेची काय जबाबदारी,
नाही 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 अटक केलेले आहे ते मुलीला समजलेलंच असते ना.
नाही नाही,
हा तिच्या सुरक्षेची
ऑलरेडी त्याने
तिला
जबाबदारी.
त्यांना कोर्टामध्ये वन सिक्स्टी फोर एकशे चौसष्ट कोर्टापुढे आपण हजर केलेलं आहे ना मुलीला त्या संदर्भात.
ठीक आहे, ते त्याला जरा चांगली समजून सोडायला पाहिजे होतं की असं पुन्हा तुला करायचं नाहीये. तू डायरेक्ट
आता आता काकू, आता माझ्या पुढे जे प्रकरण आहे ह्या प्रकरणाच्या अनुषंगाने मी बोलतो, कारण ते प्रकरण मी हँडल केलेलं नाही. या प्रकरणाच्या अनुषंगानं त्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल याचा आम्ही एक हजार टक्के प्रयत्न करणार आहोत. आम्ही यापूर्वी शिक्षा दिलेली आहे.
आणि सोडून
आणि ह्या संदर्भात
हा.
घाबरायलाच पाहिजे तो.
प्रशासनाला महिलांची काही गरज लागली तर तुम्ही आवर्जून सांगा.
ती दक्षता कमिटी ऍक्टिव्ह नाही आहे ते आमचं तीन महिन्यापासून कारण त्यावेळेस
काय जाऊ दे, चला.
हा, आमचे अं, मधने साहेब वगैरे आहेत, त्यांना
आहे ना, ज्यावेळेस आम्ही ऍक्टिव्ह होतो ना.
ते बरं, नंतर ये.
आम्ही अं, त्यांच्या कानावर घालतो दक्षता समिती ऍक्टिव्ह करायला, महिला दक्षता समिती.